धुळे जिल्हा अखिल भारतीय महासंघ जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटेंचे कचरा संकलन करणाऱ्या स्वयंभू कंपनीचा ठेका रद्द करा, आयुक्तांना निवेदन. याबाबत वृत्त असे की धुळे महानगरपालिके येथे कचरा संकलनासाठी जो ठेका स्वयंभू कंपनीकडे देण्यात आला आहे तो कचरा ठेका रद्द करण्यात यावा. कारण कचरा डेपोवर जाऊन धुळे जिल्हा अखिल भारतीय महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे यांनी समक्ष पाहणी करून या ठिकाणी ओला कचरा आणि सुका कचरा ऐवजी माती, रेती, दगड टाकून प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये भरून वजन वाढवण्याचे काम सदर ठेकेदाराकडून होत असून हे कृत्य चित्रीकरण करून आयुक्तांना या ठिकाणी दाखवण्यात आले. आयुक्तांच्या निदर्शनास आणून देण्यात आले. प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये व्हिडिओ शूटिंग करून या ठिकाणी धुळे जिल्हा अखिल भारतीय महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे यांच्या वतीने दाखवण्यात आले. ज्यात प्रामुख्याने अगोदरच धुळे महानगरपालिकेचे सर्व कर्मचाऱ्यांचे पगार हे वेळेवर होत नाही, सातवा वेतन आयोगाचा फरक दिला गेला नाही, काही कर्मचारी रिटायर झाले त्यांचा ग्रॅज्युएट फंड दिला गेला नाही, 10 वर्षाचं पदोन्नती, 20 वर्षाची पदोन्नती फरक तो देखील दिला गेला नाही, परंतु करोडो रुपयाचा ठेका देऊन बिले मात्र वेळेवर दिले जातात. त्यामुळे महानगरपालिकेच्या मार्फत होणाऱ्या या कचरा संकलन ठेकेदार स्वयंभू कंपनी लूट करीत असून धुळे शहर स्वच्छ करण्यासाठी ओला कचरा आणि सुका कचरा हे आपल्या वजनावर दिले आहे. वजन वाढविण्यासाठी पडीत असलेल्या घरांची माती, रेती, जुन्या विटांचे तुकडे, गोटे असे ट्रॅक्टरमध्ये ट्रॉलीमध्ये टाकून आणतात व थोडाफार कचरा किंवा झाडांच्या फांद्या, पाला पाचोळा वर टाकून शासनाची दिशाभूल करून पैशांची लूट करीत आहेत. लूटमार थांबवून त्यांना काळ्या यादीत टाकावे, त्यांची बिले थांबवण्यात यावी असे या निवेदनातून मागणी करण्यात आले असून याबाबत लवकरात लवकर मनपा आयुक्तांनी निर्णय घ्यावा व संबंधित स्वयंभू कंपनीचा ठेका रद्द करावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. तर याबाबत दखल न घेतल्यास अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल व होणाऱ्या परिणामास धुळे मनपा प्रशासन जबाबदार राहील असे या निवेदनातून म्हटले आहे. तर सदर निवेदन देतेवेळी धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे, सामाजिक कार्यकर्ते संजय आबा नेतकर, विक्रांत जगताप आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
दंड लावला जवळजवळ मी.
थोडंसं पाहून घ्या.
आता माझ्याकडे काही नाहीये पाहायला इथे.
नाही, आम्ही सर्व आलेलो मॅडम.
आमच्या त्या याच्याकडे द्या, अनिलकडे, किंवा तुमच्याकडे व्हॉट्सॲपला असेल तर मला ते व्हॉट्सॲपवर टाका. माझा व्हॉट्सॲपला नंबर आहे माझा तुमच्याकडे. हा हो, हे बंद होणार.
कसं आहे, तद्दन लुटमार चालू आहे,
हा ठेकाच बंद करून टाकते मी आता त्याला खूप.
व्हायलाच पाहिजे. हा, हे काय आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने धुळे महानगरपालिकेत आयुक्त साहेब यांना भेट देण्यात आला होतो. संदर्भ असा होता की जे स्वयंभू कंपनी आहे, जो कचरा डेपोवर कचरा टाकण्यासाठी येतो, तो कचऱ्यामध्ये वजनावर आपला कचरा आहे, ओला कचरा आणि सुका कचरा. तर ओला कचरा आणि सुका कचऱ्याचं जे आहे ते वजनावर आहे. तर हे माती, रेती आणि दगड, विटा असे डाऊन त्यांनी वजन वाढवतात. वजन वाढल्यामुळे त्यांचा पैसा वाढतो. त्यामुळे हे जनतेची लूट करत आहे, महानगरपालिकेची लूट करत आहे. त्यासाठी आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन दिले आहे की हा स्वयंभूचा जो ठेका आहे तो रद्द करण्यात यावा आणि त्यांना काळी यादीत टाकण्यात यावा. आणि असं जर नाही झालं तर आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू आणि उपोषण करू. असं काही कृत्य घडू नये म्हणून आयुक्त मॅडम साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे की व तुम्हाला आम्ही तो ठेका आम्ही रद्द करू, असे आम्ही त्यांना असे आम्हाला त्यांनी ग्वाही दिली आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो आणि जनतेला न्याय द्यावा अशी आम्ही अपेक्षा करतो.